Me C I D office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे.
Valmik कराडचा हा व्हिडिओ समोर येताच काहीच क्षणात पुण्याच्या pashan येथील सीआयडी कार्यालयात वाल्मिक कराडने स्वतःला सरेंडर केलं. पण वाल्मिक कराडने स्वतःला केलेलं हे सरेंडर म्हणजे गृह खात्याचं अपयश असल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे वाल्मिक कराडने स्वतःला सरेंडर करत वातावरण कसं स्वतःच्या बाजूने वळवलं आणि यात गृह खातं कसं काय अपयशी ठरलं तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. एकतीस डिसेंबरला बाराच्या सुमारास वाल्मिक कराड पुण्यात सीआयडीच्या कार्यालयात पोहोचला आणि सरेंडर झाला. मात्र सरेंडर होण्याआधी मला अटकपूर्व जामिनाचा अधिकार असताना मी स्वतःला सरेंडर करतोय असं नमूद करायला वाल्मिक कराड विसरला नाहीये आणि त्याच्या या वक्तव्यातून तो कुठेतरी या सगळ्यातून स्वतःला महान सिद्ध करण्याचा प्रयत्न करत स्वतःकडे लोकांची सहानुभूती देखील खेचत आहे आणि या सगळ्यात तो गृह खात्याची अकार्यक्षमता देखील दाखवून देतोय. कोणत्याही व्यक्तीला अटक होण्याआधी त्याला अटकपूर्व जामीन मिळवण्याचा अधिकार असतो, तसाच तो अधिकार वाल्मिक कराडला देखील आहे आणि हा अधिकार असताना देखील मी सीआयडीला सरेंडर होत आहे असं सांगत वाल्मिक कराड सरेंडर झाल्याने त्याने लोकांची सहानुभूती गोळा केली आहे. यासोबतच संतोष भैया देशमुख यांचा जो कोणी मारेकरी आहे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं म्हणत त्याने एक प्रकारे santosh deshmukh हत्या प्रकरणासोबत स्वतःचा कुठलाही संबंध नसल्याचं अधोरेखित केलं आहे. त्यामुळे सरेंडर होण्याआधी अतिशय विचारपूर्वक वाल्मिक कराडने हा व्हिडिओ टाकल्याचं दिसून येतंय. दरम्यान सभागृहात या सर्व प्रकरणाबद्दल बोलताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री devendra fadnavis यांनी त्यांच्याकडे असलेल्या ए I technology व प्रगत तंत्रज्ञानाचा दाखला देत ते लवकरात लवकर वाल्मिक कराडला अटक करतील असं आश्वासन दिलं होतं. मात्र वाल्मिक कराड पुण्यासारख्या शहरात असून देखील पोलिसांना त्याचा ठाण पत्ता देखील लागला नाही. एवढंच नाही तर वाल्मिक कराडला सपोर्ट करण्यासाठी बीड व नगर येथून अनेक लोक दाखल झाले होते. त्यांच्यासोबतच बीड व नगर पासिंगच्या अनेक गाड्या देखील पुण्यात होत्या आणि या सर्व गाड्या पुण्यात असताना देखील पोलिसांना वाल्मिक कराड पुण्यात असल्याचा कुठल्याही प्रकारचा संशय का आला नाही? या सगळ्या गोष्टींकडे पोलीस खात्याचं लक्ष का गेलं नाही? का जाणीवपूर्वक पोलीस खात्याने या सगळीकडे दुर्लक्ष केलं असा प्रश्न देखील अनेक जण विचारत आहेत. गुन्हा दाखल झाल्याच्या बावीस दिवसांनंतर अचानक वाल्मिक कराडला सरेंडर व्हायचं कसं काय सुचलं? जर तो निर्दोष असता तर तो लगेचच त्याच दिवशी सरेंडर झाला असता. वाल्मिक कराड जवळपास तीन दिवस पुण्यात होता, त्याच्यासोबत दोन नगरसेवक देखील पुण्यातच होते आणि या सगळ्याची पोलीस खात्याला भनकही कशी लागली नाही? हे सगळं पोलिसांपासून कसं काय लपून राहिलं? काल धनंजय मुंडे यांनी devendra fadnavis यांची भेट घेतल्यानंतर लगेचच आजच वाल्मिक कराडने सरेंडर कसं काय केलं? या सर्व घटना पूर्व नियोजित असल्यासारख्या वाटतात असं म्हणत संभाजी राजेंनी या सगळ्यावर टीका केली आहे.
तर santosh deshmukh हत्या प्रकरणात walmik karad हाच म्होरक्या असून त्याच्यावर मोक्का अंतर्गत गुन्ह्याची नोंद करण्याची मागणी देखील संभाजी राजे यांनी यावेळी केली आहे. एकूणच आजवरचा सर्व घटनाक्रम पाहता जितेंद्र आव्हाड व santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी Valmik Karad surrender होणार असल्याची शक्यता वर्तवली होती. त्यानंतर धनंजय मुंडे व मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भेटीच्या दुसऱ्याच दिवशी वाल्मिक कराडने सरेंडर केलं. तर सरेंडर करण्याआधी वाल्मिक कराडने त्याचा एक व्हिडिओ प्रसारित केला. तो सीआयडी कार्यालयात दाखल होताना त्याच्यासोबत त्याच्या समर्थकांचा मोठा घोळका देखील होता. त्यामुळे या सगळ्यावरून वाल्मिक कराडचं सरेंडर होणं पूर्वनियोजित असल्याची शंका उपस्थित केली जात असून याचमुळे गृह खातं अपयशी ठरल्याचं देखील बोललं जात आहे. तर या सगळ्यावर तुमचे मत काय? हा सर्व घटनाक्रम तुमच्या मते पूर्वनियोजित होता का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.